राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची जी स्टोरी आहे ना, ही स्टोरी एका बिघडलेल्या बाईची आहे आणि बऱ्याच बाया बिघडल्यात. तुम्हाला सांगतो, मला इतकं फोन येतात, तुम्हाला सांगतो, बाया स्वतःची मुलं बाळं सोडून आईबापाकडे पहिल्यांदा, तिथून मोबाईलवर कुठं फ्रेंड, कुठं काय कुठं काय, लाख लफडी चालू आहे सध्या समाजामध्ये. आणि नवऱ्याने थोडी गुरगुर केली ना की त्याच्यावरच केस, लगेच लगेच 498 टाकणार की लगेच कोर्टात ये, नाही तर दे इस्टेट, दे 10 लाख, दे 20 लाख. अशाच एका बिघडलेल्या पोरीची कथा बघू आज. पोरगी नाही म्हणता यायची तशी, कारण एक मुलगी होती तिला. आता विषय असा आहे, छत्रपती संभाजीनगरमधली घटना आहे. वाळुंज MIDC सगळ्याला माहिती आहे. वाळुंज MIDC हा औद्योगिक परिसर आहे. मोठमोठ्या कंपन्या आणि काही परदेशी कंपन्या, काही आपल्या इथल्या राजकारण्यांच्या दारूच्या बिअरच्या बी कंपन्या आहेत त्याच्यात. हा, लपून नाही ठेवायचं कोणाचं काय. हा, तर त्या वाळुंज MIDC, Walunj MIDC police station अंतर्गत घडलेली घटना आहे, ती आपल्याला बघायची. विजय संजयराव पटणी हा जो मुलगा आहे, ह्या मुलाचं लग्न होतं आणि लग्न त्याच्या बायकोचं नाव आहे सारिका. आता सारिका झाली सारिका विजय पटणे. हां, तर बायको झाली म्हणल्यावर काय, लग्न झाल्यानंतर 2 वर्ष साधारण ती अशी राहिली की बाबा काय सती सावित्रीच. हा, ती म्हणतात ना, दाखवायचं दात माणसाचं वेगळं असतात. हत्तीचं कसं आहे, आतलं दात वेगळं आणि वर दाखवायचं शिंग, तसा प्रकार असतो काहींचा. ज्या अतिशयाने, अति स्मार्ट, अति हुशार पोरी आहेत ना, ह्या पुढं जाऊनसुद्धा नवऱ्याला धोका देतात, स्वतःच्या कुटुंबाला धोका देतात, स्वतःच्या मुलांना सुद्धा धोका देतात. अशातला प्रकार आहे. पार अक्कल गेली बायांची, तुम्हाला सांगतो काय काय त्यांनी जेरीस आणले पार. हा, आता ही जी सारिका आहे, ही सारी आता थंबनेलमधला फोटो तुम्ही क्लिअर करून सांगतो कोण आहे ती. म्हणजे थंबनेल फोटो तुम्ही बघितलेलाच आहे आता. विजय संजय पाटणी हा त्या बायकोला काय हवं नको अमकं तमकं सगळं बघत होता. आता त्या पुरुषाला काय होतं, घरात त्याची जी म्हातारी आई होती, आता तिने 22 वर्ष सांभाळला टोनगा ह्यो. त्या आईकडनं, आईवर प्रेम असणं मुलाचं साहजिक नाही, त्यात वेगळं काय आहे. फक्त त्या पुरुषाला अशी कसरत करावं लागते, बायकोचं बी मन धरावं लागतं आणि आईचं बी धरावं लागतं. आणि ह्याच्यात थोडं जमलिंग झालं ना, आई बिचारी कुठं जात नाही, ती मरुस्तवर किती थकली तरी त्याला तुकडं घालीन, भाकरी तुकडं करून घालीन, जेवला का विचरीन. पण बायकोच्या असं डोक्यात आलं ना की बाबा हे आईचं ऐकून मला धुसफूस करतो ना अमकं करतो, त्याला कारणच लागतं. हां, घरून मम्मीचा फोन असतोच, मम्मी मला असे म्हणले, मम्मी म्हणते पिशवी घे निघून ये, दागिन्या सकट ये, त्याला कोर्टातच खिचिते. निघालीच गाडी गाडी तिकडं. हा, लय अवघड झाले. आता ही जी सारिका आहे, थोडंफार इकडं तिकडं 19-20 होतं माणसाचं, नाही असं नाही, पण ती पुरुषाला कसरत करायला लागते. ही थोडीशी लग्नानंतर 2 वर्ष चांगली राहिली, एक सुंदर त्यांना मुलगी झाली, देवानी मुलगी आणि दानाची पेटी. आणि आता मुलीचं महत्त्व काय आहे, सगळ्याला कळून चुकलेलं आहे. हा, आणि ज्यांनी पाडल्यात ती अशी बामठेवानी बघत आहेत समाजात, आईला पोरींचं अवघडच झालं बरं का, लाज वाटायला पाहिजे ह्यांना, जाऊन द्या बरोबर, आपल्याला काय करायचे. आता विषय असा आहे की हा जो विजय पाटणे आणि त्याची बायको सारिका, एक मुलगी. आता ही नवऱ्याचा थोडंफार भांड्याला भांडं लागतंच, त्याच्यानंतर गेली माहेरी, माहेरा गेली. <coughs> फक्त तुम्हाला सांगतो 2-2.5 महिने पोरगी माहेराला राहिली ती सारिका. का लय हुशार ना, स्वतःच्या स्वतःच्या डोक्यावर ठेवून हात भस्मासूर झाला, स्वतः भस्मसात अशी हिची परिस्थिती झाली. ऐकायचंच नाही कोणाचं. त्या आईबापांनी लाडाकोडात वाढवलेली, त्यांना बी कुलून दिलं तिने पार. म्हणली मी स्वयंपूर्ण स्त्री आहे आणि MA झालेली ती, काय बारीक नव्हती, MA. हा, आता तिने चंबूगावळ आवळलं, तिथून सुटकेस भरली, MIDCत कामाला सर्व्हिसला. आता MA झालं, त्या शिक्षणाच्या बेसवर तिला नोकरी मिळाली, 17-18 हजार 16,000 रुपये तिला पगार मिळाला. तिने लगेच रूम घेतली आणि त्या पोरीला घेऊन ती एकटी राहायला लागली. आणि ज्यावेळेस ती कामावर जायची त्यावेळेस त्या मुलीची जबाबदारी ती तिथे एक सांभाळणारी बाई होती, म्हणजे तुला फार पैसे देईन, ती बाई सांभाळायची बिचारी गरीब कुटुंबातली. आता विषय असा झाला, ह्याचं हे चालू असताना 2 महिने गेलं, 3 महिने झालं. बघा परिस्थिती एकसारखी कधीही राहत नाही. आता 3 महिने झाल्यानंतर ज्या वेळेस ती रागाच्या भरात नवऱ्याला सोडून आली, बापाला सोडून आली, कमवायला लागली सारिका, सगळे व्यवस्थित आहे. पण जे शरीर सुखाची तिला सवय लागली होती 2 वर्षापासून, नवरा असल्यावर सगळं होतं, पण आता नवराच नाही ना, मग त्याची उणीव जाणवायला लागली. आता ह्या ज्या बारीक सारीक गोष्टी आहे ना, ह्या तर महिला विचार करत नाही हो, ह्यांचा विचार त्यांनी केला पाहिजे की बाबा मग तिला लवकर झोप येत नसायची, कारण सवय कुठली असून द्या, ते शरीर धर्म आहे आणि शरीर त्याला जे पाहिजे ते मागतं. हा, ते विषय नाही. दारूवाल्याला ते अल्कोहोल मागणारच, येऊन दे मानणार नसतं. बिडीवाल्याला ते निकोटीन, तंबाखूवाल्याला निकोटीन मागणार, बिडीवाल्याला टार नावाचा घटक असतो तो मागणार, येऊन दे, त्यात तळमळ होणार, फार बेचैन होणार तो, असा विषय. तसं शरीर सुखाची सवय लागल्यानंतर शरीर सुखाचं तो देह आहे, तो देह पुरुष शरीर मागणारच. मग करायचं काय? मोबाईल असतो 10-15 हजाराचा जवळ, इकडं बघ तिकडं बघ तिकडं बघ तिकडे बघ, गेली फ्रेंड रिक्वेस्टमध्ये आलीच, ह्या पोरगा बघ तो पोरगा बघ, दुनिया बघ दारी बघ. एक पंटर तिला आवडला, सागर त्याचं नाव, आणि सागर साबळे त्याचं नाव. पोरगा म्हणजे नोकरदार, पुण्यात राहणारा, तिकडं छत्रपती संभाजीनगर, जवळजवळ 190 किलोमीटर 200 किलोमीटरचं अंतर.
झालं आवडलं. आणि ही आता थंबनेलमध्ये आहेच, आज पांढऱ्या पालिवानी पोरगी दिसायला, गोरी चिट्टी एकदम. आणि मी एका पोराची आई आहे, हे असलं काही लगेच कोण सांगत नाही. ओळख झाली, फ्रेंड तू आवडतो मला, असं तसं झालं, नंबर दिला की झालं बोलणं चालू, कमेंट आधी नंतर बोलणं चालू झालं. नंतर ये मला भेटायला. आता शे 200 किलोमीटर काय 2000 किलोमीटर जाणारे लोक आहेत बाईसाठी, एवढं काय सोपं समजू नका आजच्या जगात. आणि लोकांना आज पैसा कुणी बी खरे राहिलेला नाही, सगळ्याकडे पैसा असतो. आणि त्यातले त्यात बाईसाठी एवढा युद्ध झाल्यात, हिच्यासाठी 200 किलोमीटर जाणं काय लांब आहे. बोलावलं की ह्यांनी लगेच 2 दिवसाची रजा टाकली. जाऊन द्या गाडी, ती नोकरी बिकरीची गरज नाही म्हणला, चला आपलं 2 दिवसाची रजा टाकली. गेला, कुठे आहे तू सारिका, कुठे आहे तू सारिका. झाली त्या सारिकाची आणि सागरची एका राशीची दोन्ही एकमेकाला मिळली, वाटोळच झालं पार. आता ती काय मिळली काय साधी मिळत नसते तुम्हाला सांगतो. ही राखाडलेली ही बिगर लग्नाचं होतं सागर साबळे, आणि तिला इच्छा होती. मग ती झाली गुरु, हा झाला शिष्य. मग असं असतं आपलं. हा ती त्यांचा इतका ते कोंबडी कशी अंडी गुळी ती त्यांनी ती तुम्हाला सांगतो ती रातभर गुळू गुळू घेतली बाई ती पार. हा तृप्त झाली बिचारी. आता विषय असा आहे, तिच्या मनाने आदेश दिला तिला, आपला देह आपला पवित्र देह सगळं विसरतं बरं का माणूस अशा टायमाला. ही लफड्याचं गणित असं आहे, त्याच्या आहारी त्याच्या स्वाधीन करून टाकला. लाज वाटायला पाहिजे थोडी, जनाची मनाची थोडी असते हो. तिने त्या लहान मुलीचा विचार केला नाही, नवऱ्याचा नाही, सासऱ्याचा नाही, बापाचा नाही, कुणाचाच नाही, इज्जतीचा नाही, काय नाही काय नाही. मी स्वयंपूर्ण स्त्री आहे, आधुनिक जगातली, स्वतः पैसे कमवणारी. आता काय डोंबलं आता करता हा विषय आता ही संपत नाही एवढा विषय. तो चाललं की ते चूक त्यांना थोड्या थोड्या कालावधीने परत पाहिजे असतं. मग अशा प्रकारे यांचे शरीर संबंध चालू झाले. नंतर नंतर तर ती लॉजला म्हणली कशाला मोकारा हजारानं 800-900 रुपये घालवाय, अजिबात नाही, आपली रूम आहे ना, कोण नाही देत, मी एकटीच असते. 2-3 महिने यांचे शरीर संबंध चांगल्या प्रकारचे चालले होते, चांगल्या प्रकारचे, कोणाची काय प्रॉब्लेम नव्हता, काय नव्हता, काय नव्हता. तो हा जो सागर साबळे हा BSc होता, तुम्हाला शिक्षण होता, आणि ती बी MA झालेली होती. सुशिक्षित असल्या सुशिक्षितपणा आणि डोकले हुशार यातला काही एक संबंध नसतो. आता हे चालल्यानंतर ते विजयला उडत उडत कळलं की तुझी बायको MIDCत कामाला लागली असतं, तसं कुठून तरी लागतंच ना. तो विजय त्या बायकोला हे करण्यासाठी गेला. म्हणला आता काय तिच्या पाया पडायची तरी पडायला नाही, पण आता प्रपंच आणि नवरा येतो त्याचा विषयच नाही. म्हणला तिची माफी मागन काय मागन पण आणतो. गेला घरी. आता हिच्या मनात चोरच, ही आमटीच ना बरं का. पण त्याचं ते मला हे बघ, बोटाला आपल्याला आपलं पोरगा आपल्या मांडीवर हागलं, आपण मांडी कापून टाकतो का? नाही टाकीत ना. तसं आहे मग नवरा न बायको सकाळी बांधत्यान संध्याकाळी पोलीस स्टेशन सुद्धा नवरा बायकोच्या बांधणात लय डोक्याला लावित नाही. काय माहिती आहे का, ही कवा एक होत्यान सांगता येत नाही. म्हणला तुम्ही तुला मी सॉरी म्हणतो 10 वेळा, चला आता माझ्या पोरगीची मला सवय लागली, मला ती पोरगी लागती, मला तिला खेळावं लागतं आणि तुझी गरज आहे असं तसं. तिला आलं बा गोडी गुलाबीत घ्यायला असं तसं. शी म्हणली माझं 6 महिने मी काही इथून येऊ शकत नाही, कारण माझं ते काम चालले, मी तशा प्रकारचं म्हणजे नोकरी करता नोकरीला चिकटले नोकरीला ती, त्यावेळेस तिने तसा बॉन्ड लिहून दिला आहे, असं तिने खोटं नाटं सांगा सुरुवात केली, तसलं काय नव्हतं. आईला म्हणले अवघडच आहे. बरं म्हणला, तो परत गेला, आयला काहीतरी डोकं लाव डोकं लाव. मग तो मला बायकोची अडचण काय आणि माझी अडचण काय एकच, ताटात सांडलं काय आणि वाटीत सांडलं काय एकच. गेला कंपनीत, म्हणला मग साहेबाला म्हणला की असा असा विषय आहे, ते बायकोचं जरा तुम्ही बॉन्ड लिहून घेतलं आहे. म्हणले कसला बॉन्ड, तसलं काय नाही म्हणले, ते आमच्याकडे कामाला आहे, तुमची पत्नी जरी असेल तरी, आणि तिला त्यांचं पेमेंट व्यवस्थित मिळतं आहे आणि तसं काय बॉन्ड नाही काय नाही. ह्याला वाटलं आयला बायको आपल्याबरोबर खोटी बोलती या, हिच्या काय मनात यायचं नाही का काय काय कळा नाही हिचं मला. परत गेला, मला ते साहेब म्हणले असं तसं, म्हणले अहो मी तुम्हाला थाप मारली होती. बाया लय चॅप्टर बरं का, तुम्हाला थाप मारली होती, तसं काय विषय नव्हता, पण मला माझ्या पाया उभं राहायची. म्हणले तू एका पाया उभं राहू नको, तुला माझ्या पायाची गरज आहे, तुला काय कमी आहे का, पैसे का, चल तुला लाख 2 लाख रुपये तुझ्या अकाउंटला टाकतो, तुला काय इथं गायला 15,000 मिळाले आणि 5,000 खर्च झाले आणि 5,000 रुपये चायनीज खायला गेले, तसलं नको करू म्हणले, दाबात राहा माझ्याबरोबर, चल आपलं एखादा मुलगा होईना अजून असतं. आता विजय त्याला समजून घेत होता, पण ती समजण्याच्या मनस्थितीत नव्हती. मग ह्यानी काय केलं तर नवरा आहे तो, यांनी एक दिवस एक दोन जाफडी लावल्यात बुवा तिला, मला येत नाही तू असं नाही, पण लफड्याचं काय त्याच्या डोक्यातच नव्हतं, म्हणजे म्हणजे माहीतच नव्हतं त्याला काय नव्हतं काय नव्हतं. मग शी तो म्हणला बरं मी हे करते, एवढा महिना कंप्लीट करते आणि येते, चालते. हानमार केल्यावर गेला परत. हा शिने पहिल्यांदा फोन लावला त्या सामानाला, आपलं ते सागरला, त्याला म्हणली याचा कार्यक्रम करावा लागेल बा परफेक्ट, नाही तर हे मला काय जगून द्यायचं नाही आणि याचा कार्यक्रम करू, मी तुला मदत करते काय, म्हणजे त्याचा खून करायचा, ते नवऱ्याचा खून करायचा आणि हे ठोक्या आहे शालाही. मी काय बघा आता हे डोकं, हे बाया अशा स्टेजला जाण्याचं कारण तुम्हाला सांगतो, लय कारण आहे, एक कारण सांगतो. माणसाचा जो मेंदू आहे ना, ह्याच्यात 70% पाणी आहे, त्या मेंदू टोटल मेंदू 70% पाणी आहे आणि हे पाण्याला आकार द्यावा लागतो, पाणी कधी एका जागेवर थांबत नाही. आपण जे थिंकिंग, आपण जे विचार करतो ना, ही त्या मेंदूत ते पाण्यातूनच ते विचार येतात, ध्यानात ठेवा. पाण्याला तुम्ही संडाच्या डबड्यात भरा, ते चौकोनी दिसणार, तसल्या टमराळमध्ये आपलं टमराळ, त्याला जर ग्लासात घेतलं, त्याला जर बिस्किट टाकलं, म्हणजे त्याला आकार आहे का नाही, तसं तुमचे जे विचार आहे ना त्याला तुम्ही आकार द्या, तरच तुम्ही पांडुरंग तुम्हाला सद्बुद्धी देणार. आई रासोबाईच्या कृपेने सांगतो की तुमचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त वाईट विचारला तुमच्या थारा नका देऊ मनात. शारीरिक संबंध अनैतिक संबंध असतील ना तर तोडून टाका, अनैतिक संबंध तुमचा घात केल्याशिवाय राहणार नाही, माझी कळकळीची विनंती आहे. आता ह्या प्रकरणामध्ये काय झालं, तो मला तयार झाला, हिच्या पुढं काय चालतंय त्याचं, कारण तिला जर नाही म्हणावं तर खेळ लगेच बंद. हां, आणि खेळ बंद करायची त्याला बी सवय लागली होती तिच्या देहाची. आता ती पांढरी पालेवानी ऊस दडंग बाई, त्याला काय बाबा. ते म्हणलं आहे तू म्हणशील तसं बा, आपलं काय नाही बा. आणि म्हणले आपण सुशिक्षित आहे, थोडं प्लॅनिंग करून. प्लॅनिंग काय केलं बघा, एक स्प्रे घेतला मिरची मारायचा, एक चाकू घेतला आणि म्हणले तारीख ठरली 18 ऑक्टोबर 2022. म्हणले तू आणि जंगल कुठलं आहे, सोलापूर रोडने वाल्मिकी नाका आहे, तिथं जंगली परिसर आहे, मग निर्जन ठिकाणी मी त्याला घेऊन येते नवऱ्याला माझ्या, तू तिथं लपून बस. ते लपून बसला. शिने नवऱ्याला फोन केला, म्हणले येते पण चल म्हणले फिरायला असं तसं गेले. म्हणले मला लय मूड झाला आहे आता, ते हाय फाय भाषेत म्हणतात, हां लय मूड झाला आहे, माझी लय इच्छा झाली असं. आता ते काय नवराचे आणि हे काय बायकोचे, कसं आहे काय फरक पडत नाही. मग ते मला आयला जंगली शॉट आज हे योग आला आहे, जंगली तर जंगली, त्याला काय आता बायकोची इच्छा, आणि ह्यो बी इतके दिवस गॅपच होता तसं नाही म्हणायला, चल म्हणला. आणि योगा कुठल्याही गोष्टीला सावधान सुरक्षित राहा तुम्ही, फक्त काय नाही असं वेंधळ्यावानी पुढचं व्यक्ती जशी म्हणती, जसं बोलती फोनवर काय बोलती, न नांदणारी बायको तिकडून काय बोलती, शार्प राहा, सावध राहा, तर तुमचा जीव, माझ्या दृष्टीने तुमचा जीव लय महत्त्वाचा आहे, असा विषय. मग ते म्हणला चला, ते सगळं तिच्या मनाप्रमाणे, त्याचीच गाडी पॅशन, त्याच्यावर गाडी मागं बसली नवऱ्याच्या, तिथं वाल्मिकी नाका आहे त्या परिसरात गेली, जंगली विंगली एरिया तिथं सगळा, आणि उतरून ती लागली चालायला. आत थोडी आत नेली की हा होताच, हिने स्प्रे काढला त्याच्या ह्याच्यावर मारला त्यांनी. आता त्याला गडीभर काय दिसेना, हिने या बाईने स्वतः वार केल्यात, तुम्हाला सांगतो आधी स्वतः वार केल्यात. हिच्या हातातला चाकू काढण्याचा त्यांनी प्रयत्न केला, त्यावेळेस तो तिचा जो प्रियकर आहे तो आला, सागर. सागर आणि सरिताने दोघांनी मिळून त्याला वार करून ठार केलं. विजयला संपवला, तिथं टाकून दिला. खिशातले पैसे, घड्याळ, मोबाईल अमकं तमकं काढून घेतलं, सगळं स्विच ऑफ करून टाकलं आणि म्हणली चला आता. तिथून ती गेली. 48 तास काहीच नाही ग बसली. 48 तासांनी पोलीस स्टेशनला गेली वाळुंज MIDCत, आणि तिथं तिने मिसिंगचीच कंप्लेंट नोंदवली. निंदे ह्याला म्हणली तू तिकडं पुण्याला, तू फाळक्यावर जा, हां तुझी गाडी जाऊन दे, आपण त्याची गाडीची वाट तिकडं लावून टाकलेली आहे आणि तुझी गाडी आता तिकडं जाऊन दे. त्याची गाडी गेली, याची गाडीची वाट लागली ना. आता भानगड अशी झाली की डेड बॉडी वास बीस त्याचा काही विषय नाही, ती दुसऱ्या तिसऱ्या दिवशी कळलंच. मग त्या पोलिसांनी, आता पोलिसांनी वाळूंज MIDC police स्टेशननी अक्षरशः तुम्हाला सांगतो लय कसोशीने प्रयत्न केला, लय प्रामाणिकपणे. आणि त्या विजय त्याच्या हातावर ओम कोरलेलं होतं बघा यात्रेत त्यांनी, तर ओम चिन्ह सगळ्या मिसिंग जवळजवळ 93 मिसिंग त्यांनी तपासल्या त्या जिल्ह्यातल्या, आजूबाजू जिल्ह्यातल्या. त्याच्यात त्यांना ही एक मिसिंगची केस आढळली की बाबा ही बाईला बोलवा म्हणले. त्या बाईला चौकशीसाठी बोलावलं. ज्याने 5 वर्षापेक्षा जास्त सर्व्हिस केली ना पोलीसमध्ये, फक्त खुर्चीवर तरी बसला नाही यार, प्रश्न विचारत आला आणि फक्त डोळ्यात बघत आला ना, इकडे तिकडे नाही बघत, डोळ्यात, हा कोण बोलतोय, काय बोलतोय, कसा बोलतोय. हे काय तुम्हाला सांगतो, अमिताभ बच्चन नाही ती ॲक्टिंग करायला हाय फाय. ती बाई लगेच गुंती, लगेच लक्षात येतं ते विषय. ती लक्षात आली तिला. मग मॅडम असं आता कायदा असा आहे की पुरुष मारहाण किंवा चौकशी करू शकतो, पण त्या टच नाही करू शकत महिलेला, आरोपी असली तरी. त्याला लागतात महिला पोलीस, प्रत्येक पोलीस स्टेशनला आहेत त्या, काय विषय नाही. आणि त्या बी ट्रेन असतात. मग त्यांनी बरोबर कोपच्यात घेतली, कोपच्यात गेलो कार्यक्रम केला. हां, आणि ते कुठं कुठं काय काय करतात हे काय तुम्हाला सांगत नाही, पण ते फार म्हणजे लाजबीज तसला काय विषय नसतो. पण ते महिलांच्या ताब्यात, महिलांचं जुळतं बरोबर. ते ती बरोबर म्हणली असं काय करू नका, मी सांगते त्याचं नाव. त्याचं नाव सांगितलं, त्याला उचलला, त्याला आणि ध्यानात ठेवा, जर असं गापकुनी जर सांगितलं तास दोन तासातच जर आरोपी लांब असन तर तिथल्या पोलीस स्टेशनची मदत घेतली जाते. आणि आरोपी डिटेन करा किंवा आरोपी उचलायची सगळ्यात बेस्ट वेळ म्हणलं की 3 ते 5 किंवा 2 ते 4 वाजेपर्यंत पाठ गाढ झोपेत, साखर झोपेत, कुठं जात नाही तो. उचलला म्हणजे उचलला, तिथून दोघं उचलली. आता ह्यांना 302, 201 आणि 34 कलमान्वये. आणि त्यांनी आता सुशिक्षित लोकांना कसं आहे, लय थर्ड डिग्री वापरून उपयोग नाही त्यांच्यात. हा, मग काय त्याची नखंसुद्धा काढायची गरज नाही, पकडीने उपसून ते किती बी आरडू दे. हा, ते मिठाचा शिडका मारला की पार मुतायची उरते ही. पण ही सुशिक्षित आहेत ना, ही 4-2 ठोक्यातच मोकळी होतात, तुम्हाला सांगतो. ओके, आम्ही असं असं केलं, कारण त्याची ते ताकद नसते, ती शिकलेली असतात. आणि मग अशा स्वरूपाने ह्या केसचा त्यांनी त्या विजयचा, आता विजयची बॉडी आता विजयचा बी विषय असा आहे की त्याचे जे वडील आहेत, जो मयत आहे, ते पॅरालिसिस झालेले होते, आई होती. आजची परिस्थिती अशी पॅरालिसिस झालेली, ते लेक गेला सोन्यासारखा, ती पोरगी ते सांभाळतात, पोरीचा विषय नाही. पण फक्त ह्या सारिकाच्या हट्टी स्वभावामुळं, हिच्या आडेल तट्टू स्वभावामुळं 14-15 वर्षाची तिला फिट लागणार, गॅरंटी सांगतो. म्हणजे आता ती समजा 25ची धरून चाला, 25 ते 40, 40च्या वर्षी बाई बाहेर आल्यावर कशी दिसते 40 नंतर माहिती आहे ना? हा, ओटपोट सुटलेला असतं, आठ्या चेहरा सुरकुटलेला, म्हणजे वय कधी दाखत नाही. किती भारीला मेकअप करा, वय बरोबर. काय काय तर डोळं तर फार खोबणीचं बुतावून दिसायला लागतात, लय अवघड. तसं एक जीव तिने घेतला आणि त्याची सजा तिला दिली आणि अनैतिक संबंधाचा शेवट ह्यांच्या तुरुंगवासात झाला. आता नियती अजून काय शिक्षा देईन हे तुम्हाला सांगतो. ही आई रासाईदेवीच्या कृपेने सांगतो तुम्हाला, ह्याच्या साक्षीने सांगतो की ह्या संबंधापासून होता होईन आज त्यान तुमचं. आता काही जण माझ्या पुढच्या स्टोऱ्यांची तयारी काही नाही आताच केली, मला कमेंट करतात काही जण, एक दोन जण की दोन चार जण आहेत तशी की मग आकडा टाकलाय, मी दुनिया केली. म्हणजे आज आता ही कसं आहे समाजात तुम्हाला सांगतो, सगळ्या जाती धर्माची लोकं आहेत तिथं आणि कोणाची मेंटल पॉवर किती, कोण शाळेतच गेलं नाही, काही अशी असतात तशी असतात, पण काय ते आपलीच म्हणायची. पण त्यांना काय म्हणायचं आपण म्हणणं आहे की ह्या गोष्टीपासून लांब राहा, तुम्ही जगणार गॅरंटेड. आणि तुम्हाला तुमचं जगणं महत्त्वाचं नसेल ना तर तुमचा मार्ग तुम्हाला मोकळा आहे. आपण त्यापेक्षा भावपूर्ण श्रद्धांजली म्हणण्याशिवाय आपण काहीच करू शकत नाही, असा विषय.
शुभ काहीतरी याच्यातून बोध घेण्यासारखा असेल ना, तर एक लाईक करून टाकायला हरकत नाही. आणि नसलं करायचं ना, जाऊन द्या गाडी आमची बी. काही विचार नाही त्याला आता. रामकृष्ण हरी माऊली.